नमस्कार, माझे NARAYANI CHANNEL आहे. आता दिवाळीच्या फराळाची लगबग सुरू झालेली आहे आणि मी आता तुम्हाला चकलीची भाजणी कशी करायची हे सांगणार आहे. तुम्हाला अगोदरच दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि चकलीची भाजणी कशी करायची ते सांगते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे तांदूळ. तांदूळ हे मी डाळ 4 वाटी घेतली आहे, तांदूळ 8 वाटी घेतले आहे. तसेच 1 वाटी पोहे घेतले आहे, अर्धी वाटी शाबू घेतले आहे. ही फुटाण्याची डाळ भाजलेली आहे, ही 1 वाटी घेतलेली आहे आणि ही उडदाची डाळ आहे, हे 1 वाटी घेतलेली आहे, फुलपात्राची साईज आहे. नंतर हे धने आणि हे जिरं हे दोन्ही एक एक चमचा घ्यायचं आहे, एक एक पळी. आता कोल्हापुरी ह्याच्यात सांगायचं झालं तर मी 2 मापटी तांदूळ घेतले आहे. हे मापटं आहे ह्या साईजने 2 मापटी तांदूळ आणि 1 मापटं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता हे साहित्य मी तांदूळ रात्री धुवून फॅनखाली सुकवले आहे. हे कापडावर असं पसरून तांदूळ आणि डाळसुद्धा स्वच्छ धुवून पसरून धुवून घेतलेली आहे. बाकी हे साहित्य असंच आहे, कोरडं आहे, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी तांदूळ कसे भाजायचे, डाळ कशी भाजायची, हे सगळं साहित्य कसं भाजायचं हे मी तुम्हाला सांगते. करते आता ही कढई मोठ्या गॅसवर चांगली गरम झाल्यानंतर बारीक करायची आणि मग ही डाळ मी आता भाजायला घालते. कढई चांगली गरम झालेली आहे. ही अशी बारीक गॅसवरच चांगली भाजायची. सुरुवातीला गॅस मोठा करून कढई चांगली तापून घ्यायची आणि नंतर मग गॅस असा बारीक करायचा आणि बारीक गॅसवर डाळ भाजून घ्यायची. जास्त काळे डाग पाडायचे नाहीत डाळीला. चांगल्या प्रकारे भाजणी झाली की चकली पण छान होते. ही डाळ भाजून घेते मी अशी बारीक गॅसवर. अशी बारीक गॅसवर की नाही लहान मोठं करायचा गॅसचा, गॅस लहान मोठा करत अशी डाळ भाजायची. डाळीला असे चांगलं कलर आला पाहिजे आणि काळे डाग न आणता ही डाळ आता छानपैकी भाजलेली आहे. तोंडात घालून असं बघायचं, एक कण कडकरणं वाजला की डाळ भाजली असं समजायचं. मऊ लागली की 5 मिनटं आणि बारीक गॅसवर भाजायचं. लहान मोठा करत अशी गॅसवर डाळ भाजून घेतलेली आहे. ही माझी आता डाळ भाजून झालेली आहे चांगली, कुठेही काळा डाग पडलेला नाही बघा, अशी भाजायची. डाळ भाजलेली आहे. आता ही मी डाळ काढून घेते. आता तांदूळ घेते भाजायला. डाळ भाजायला जरा वेळ लागतो म्हणून वेगवेगळं मी भिजत घालतानाच वेगवेगळं सुकत घातलेलं. आता तांदूळ भाजून घेते.
तांदूळसुद्धा लहान मोठा गॅस करून असा भाजायचा, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. हां, अशा प्रकारे आपण हे तांदूळ भाजून घेतले. आता ह्या तांदळाचा जरा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आता हे तांदूळ भाजून झाले आहेत. आता आपण पोहे भाजून घेऊया. हे तांदूळ आपले सगळे भाजून झाले आहेत. पोहे काय लगेच भाजले जातात. हे पण एक फुलपात्र भरून पोहे घेतलेले आहेत. हे असे आपण मोठ्या गॅसवर बारीक मोठा करत आपण भाजून घ्यायचे. कुठलाही पदार्थ करपवायचा नाही, का लालसर जास्त होऊ द्यायचा नाही. हे आता आपले चांगले भाजले, पोह्याला सुद्धा कलर चांगला आलेला आहे. आता हे मी काढून घेते पोहे. कलर चेंज झाला की लगेच काढायचं. ही उडदाची डाळ एक फुलपात्र भरून घेतलेली आहे. ह्यामध्येच मी अर्ध फुलपात्र शाबू घेतलेत. डाळ आणि शाबू एकत्र भाजते मी. हे डाळ आणि शाबू चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. सगळं वेगवेगळं भाजलं की व्यवस्थित भाजलं जातं. एक पोहे कसे पातळ असल्यामुळे सगळे एकत्र भाजलं आणि पोहे पातळ असतात ते करपले जातात ना, म्हणून सगळं सुटे सुटे भाजलं जरा वेळ लागतो, खरं चांगलं भाजलं जातं. ही फुटाण्याची डाळ भाजलेली आहे, मी तशीच घालते. ही एक फुलपात्र घेतलेलं आहे. आता मी एक चमचा आपल्या एक मोठी पळी धने घेते, एक मोठी पळी धने भाजून घेते आणि त्याच्यामध्ये जिरंसुद्धा एक पळी घेते. आता हे मिक्स करून दळतानाच भाजून घ्यायचं, भाजून घालायचं त्याच्यात. चकलीला खमंग छान वास येतो. आता ही माझी भाजणीची चकली तुम्ही एकदा मी त्याची पण चकलीची पण रेसिपी दाखवणार आहे, ती तुम्ही बघा आणि माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही चकली करून बघा भाजणीप्रमाणे, खूप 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 छान चकली होते. आता हे धने भाजत आले आहे. लहान मोठ्या गॅसवर भाजायचं, पटकन भाजलं जातं आणि वेगवेगळं भाजल्यामुळं सगळं व्यवस्थित भाजलं जातं आणि भाजणीसुद्धा छान होते. आता हे धने पण छान प्रकारे भाजले आहेत. आता मी हे त्याच्यामध्ये घालते. हां, अशा प्रकारे आपली चकलीची भाजणी छान प्रकारे भाजून झालेली आहे. आणि तुम्ही सुद्धा मी सांगितलेले हे सगळे पदार्थ की नाही भाजून छान प्रकारे भाजणी करा आणि चकली छान होते बघा.